संततधार पावसामुळं चोकाकचा ओढा दुथडी भरून वाहू लागला. हातकणंगले तालुक्यातील चोकाक आणि परिसरात गेल्या आठ दहा दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ओढ्यांना नदीचं स्वरूप आले असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ओढ्याचं पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं दिसून येत आहे.
सन दोन हजार एकोणीस नंतर पहिल्यांदाच ओढे दुथडी भरून वाहत असल्यानं बघ्यांची गर्दी पाहायला मिळाली. ओढ्यालगत शेतात जाण्यासाठी छोटासा पूल आहे. त्या पुलावरून पाण्याचा विसर्ग होताना दिसून आला. ओढ्यालगत जाणाऱ्या मार्गावरून पाणी वाहत असल्यानं काल सायंकाळपासून ते आज सकाळपर्यंत हा रस्ता वाहतुकीस बंद असल्याचं पाहायला मिळतं. पावसाचा जोर कायम राहिला तर किमान दोन दिवस पाणी पातळी स्थिर राहील असा अंदाज नागरिकातून वर्तवला जात आहे. तसेच गावाशेजारी असणारा तलाव देखील पाण्यानं भरलेला असून त्यामधून मासे बाहेर पडताना दिसत आहेत. ते पाहण्याकरिता देखील नागरिक गर्दी करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.